स्टॅम्प पेपरवरती जे यापूर्वी खरेदी विक्री झालेले आहे, व्यवहार झालेले आहेत, करारपत्र झालेले आहेत, अशा नागरिकांचे 7/12 पत्रकी नावं लागण्यासाठी गुंठेवारी अध्यादेश 2001मध्येच कायद्यामध्येच तरतूद असल्यामुळं तिची अंमलबजावणी 2001पासून आज अखेर सातत्यानं कायमस्वरूपी हा प्रक्रिया प्रशासनामध्ये सुरूच आहे. त्याच्यासाठी राज्य सरकारनं ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट 1882चे कलम 53 अ अन्वये अनोंदणीकृत करारपत्रसुद्धा कायदेशीर ग्राह्य मानलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये 2001च्या गुंठेवारी कायद्यामध्ये कलम 4(2)(अ) अंतर्गत हे व्यवहार कायदेशीर मानले गेलेले आहेत. त्यामुळं नागरिकांनी आपले मिळकती ह्या स्टॅम्पवरच्या कायदेशीर करण्यासाठी जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्याकडं नोंदणी अधिनियम 1958च्या कलम 33 खाली आपण जर जिल्हा मुद्रांक कार्यालयामध्ये अर्ज केला तर बाबा मी याची स्टॅम्प ड्युटी भरायला तयार आहे, त्याचा दंड असणारा मी भरायला तयार आहे, त्यावेळेला जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्याकडून त्याची पडताळणी होते. ते पडताळणी झाल्यानंतर त्याचा मुद्रांक शुल्क व दंडाची रक्कम आकारणी करून त्यांना चलन दिलं जातं. ते चलन आपण स्टेट बँकेमध्ये भरून आल्यानंतर त्यांची नावं हे 7/12 पत्रकी लावण्यात येतात, कारण जिल्हा मुद्रांक अधिकारी हा त्यांचं डॉक्युमेंट हा प्रमाणित सही शिक्क्यानिशी करून देतो, त्यामुळं त्याला काही अडचण नाही. पूर्वी 1985पासून या राज्यामध्ये दुय्यम निबंधक सिस्टीम लागू झाले. त्याच्या अगोदर हा 1882चा जो कायदा आहे त्या त्या कायद्याची अंमलबजावणी 1984पर्यंत सुरू होती. म्हणजे स्टॅम्पवरती खरेदी दिली आणि घेतली हा यापूर्वीसुद्धा 7/12 पत्रकी लाखो लोकांच्या नोंदी या भारतामध्ये झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं तेच कायदा या गुंठेवारी अध्यादेशामध्ये त्यांनी लागू केलेला आहे. आणि म्हणून माझं नागरिकांना आव्हान आहे की याच्यामध्ये नव्यानं निर्णय होण्याची गरज नाही. आम्ही गुंठेवारी चळवळीनं यासाठी गेली 30 वर्ष झालं सातत्यानं अनेक विषयासाठी पाठपुरावे केलेले आहेत. तर या संदर्भामध्ये शासनाचं जे परिपत्रक आहे 2005चं, या जिल्ह्यामध्ये वर्धनी साहेब कलेक्टर असताना हे परिपत्रक लागू केलेलं होतं राज्य सरकारनं. त्याची एक प्रत आम्ही तहसीलदारांना देऊन त्याच्यावरती एक मिटिंग आयोजित करायला लावली 2019ला. त्यावेळेला मिरज तहसीलदार यांनी सरकारी वकील सांगली जिल्ह्याचे त्यावेळेला चिपरे साहेब होते, त्यांनी याच्यावरती आपला अभिप्राय नोंदवला आणि त्याच्या